मंदार, सध्या गोपाळ बदनेला फलटण न्यायालयात हजर करण्यात येत आहे. काय नेमकं घडतंय, काय अपडेट्स आहेत?
पोलिसांकडून गोपाळ बदनेच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्या चौकशीला सुरुवात होईल आणि या आत्महत्येमध्ये त्याचं जे नाव आहे, त्याच्यावरती जो आरोप आहे त्यामध्ये त्याचा नक्की सहभाग काय आहे तो पोलीस समोर आणतील अशी अपेक्षा आहे.
हो
आपण पाहिलं या सगळ्या प्रकरणाने राजकीय वळण घेतलेलं आहे. आरोप प्रत्यारोप या सगळ्या प्रकरणाच्या माध्यमातून होत आहेत. त्यामुळं पोलीस न्यायालयामध्ये काय सांगतात, गोपाळ बदनेचा नक्की रोल काय होता या आत्महत्येच्या सगळ्या प्रकरणामध्ये, या महिला डॉक्टरनी जो आरोप केले त्याबद्दल पोलीस त्यांची भूमिका काय न्यायालयात मांडतात याकडे सगळ्यांचे लक्ष असणार आहे. अर्थात हे चौकशीच्या नंतर समोर येईल. आत्ता तुर्तास पोलीस या गोपाळ बदनेच्या पोलीस कोठडीची मागणी करणार आहेत. त्यासाठी सुटीच्या न्यायालयात या गोपाळ बदनेला आत्ता हजर करण्यात आलंय. न्यायालयाची सुनावणी थोड्याच वेळात सुरू होईल.
मंदार, गोपाळ बदने काही दिवसांपासून गायब होता, पोलिसांना सापडत नव्हता, मात्र अखेर त्यांनी स्वतः सरेंडर केलेलं आहे. याविषयी काही माहिती अधिक कळू शकलेली आहे का? कशा प्रकारे त्याच्या या अटकेचं नाट्य घडलेलं आहे आणि इथून पुढे कशा प्रकारे आता प्रोसिजर असेल?
गोपाळ बदनेनी स्वतःहून काल रात्री स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं, सरेंडर केलं.
हो
कारण आज आपण पाहिलं फलटणमध्ये मुख्यमंत्री आणि इतर सगळ्या मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये मोठा भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या पार्श्वभूमीवरती सातारा पोलिसांवरती मोठा दबाव होता, कारण एक आरोपी इतक्या गंभीर गुन्ह्यामधला पोलिसांना सापडत नव्हता आणि हा आरोपी स्वतः पोलीस आहे, पोलीस दलातील आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून समोर येणं त्याला अटक होणं गरजेचं होतं.
खरंय.
मात्र तो स्वतःहून समोर आला. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पोलिसांची या प्रकरणातली भूमिका जर आपण पाहिली, पोलीस अधिकाऱ्यांची या सगळ्या प्रकरणातली आतापर्यंतची वक्तव्य पाहिली तर हे वैयक्तिक प्रकरण आहे महिला डॉक्टर आणि गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांच्यामधलं, असंच पोलीस अधिकारी आतापर्यंत सांगत आलेले आहेत.
हो, नक्कीच,
त्यामुळे नक्की काय घडलं त्या महिला डॉक्टर आणि गोपाळ बदने यांच्या दरम्यान, प्रशांत बनकर यांच्या दरम्यान, हे सगळं पोलीस या चौकशीच्या अंती समोर ठेवतील ही अपेक्षित.
निश्चित तपासानंतर या सगळ्या गोष्टी समोर येतीलच. कोर्टात नेमकं काय होतं यावर आपलं लक्ष असेल. धन्यवाद मंदार या सविस्तर माहितीबद्दल.